कागद कोराच आहे. त्यांच्याबरोबर आलेले बसलेले आजूबाजूला सगळेजण आश्चर्यचकित झाले आणि मुक्ता हसायला लागली. ब्राह्मण कोरा कागद ज्ञानदेवांना देऊ गेले, तेवढ्यात मुक्तानी चटकन तो ओढून घेतला आणि म्हणाले, दादा हे आखरीत बघ, 1400 वर्ष जगून सुद्धा हा कोराच. आजूबाजूच्या मंडळींनी विचारलं, कोण कोण आहेत, कोण हे चांगदेव? त्याच्यावर मुक्ताईच पुढे म्हणाली, हे परमयोगी आहेत, तापीतिरी असतात, शंकराचे परम उपासक आहेत, योगविद्येत आणि चमत्कार करण्यात पारंगत आहेत. आपल्या चमत्कारांचं पोषण करण्यात आणि अहंकार वाढवण्यात शेकडो वर्ष वाया घालवलेली आहेत. आलेले ते ब्राह्मण मध्येच म्हणाले, हो हो हो, ज्ञानेश्वरांनी पैठणला रेड्यामुखी वेद वदवले ते स्वामींच कळाले. ताडकन मुक्ता म्हणाली, आणि त्यांच्या अहंकारात कापराची आहुती पडली. मायना काय लिहायचं त्याचं कोडं पडलं आणि कागद कोरा पाठवला. निवृत्ती म्हणाला, ज्ञानदेवा या पत्राचं छानसं उत्तर दे. ज्ञानेश्वरांनी जे उत्तर लिहिलं ते चांगदेव पासष्टी म्हणून आता प्रसिद्ध आहे. हे पत्र गेलं आणि असं कळलं की महायती चांगलेच भडकलेत आणि त्यांनी भावंडांना भेटायला आळंदीत प्रवेश केला. चांगदेव वाघावर बसले होते. मस्तकावर जटा, छातीपर्यंत रुळणारी शुभ्र दाढी, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, हातात त्रिशूळ, जणू कृतांत काळच. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांकडे केवळ पाहिलं आणि आळंदीकरांना दिसलं की धडाधडा करून या चौघांना घेऊन एक मातीची भिंत चालली आहे अहंकाराने नटलेल्या या 1400 वर्षांच्या यतीला भेटायला. एकीकडे अभिनिवेश आणि दारुण अहंकाराची सजीव मूर्ती चांगदेव आणि दुसरीकडे प्रेमाने भारलेली सज्जनांना आसरा देणारी भिंत. एकीकडे चैतन्य आणि दुसरीकडे केवळ माती. एक गर्जना करणारा तर दुसरं केवळ मूक. एक क्षुब्ध तर एक शांत, एक अनावर तर एक नियंत्रक. वाघावर बसलेल्या चांगदेवानं तो मातीचा ढीग या लहानग्यांनी चालवलेला पाहिला आणि त्याच्या शरीरावरची अहंकाराची पुटं गळून पडली. त्यांनी हातातला सर्प फेकून दिला आणि चांगदेव निवृत्तीनाथांना गुरुपदेशासाठी विनवू लागला. तेव्हा निवृत्तीनाथांनी मुक्तेला म्हटलं, मुक्ते, हा चांगदेव तुझ्या ओटीत घालतो, सांभाळशील? मुक्ता म्हणाली, हो गुरुदादा. पुढे एकदा असं झालं की चांगदेव चुकून मुक्ताबाई स्नान करत असलेल्या ठिकाणी पोचले. शर्मून मागे फिरले. मुक्ताई कडाडली, हा मेला निगोऱ्या. आणि मग असं घडलं.
गुरुमाऊली, आपण मघा मला निगुर्या म्हणालात. माझ्या हातून काही चूक घडली आहे का?
तुझ्या मनी विकार का आला? तुला अजूनही आत्मबोध झाला नाही? अरे भिंतीला जसे कोनाडे असतात तसे देहालाही असतात असं समजून तू निर्विकार मनानं पुढे आला असतास. गावात शेतात गाई गुरं काय वस्त्रे लेवून हिंडतात, मग त्यांच्यापैकीच मी एक आहे असे तूच प्रत्ययास का येऊ नये? अरे आत्मरूपी पडिली दिठी, सांगया पाहे सर्व सृष्टी, चर्मचक्षुने न लक्षी, ज्ञानदृष्टीने परीक्षी.
माऊली, कोण होती ही लहान मुलं? स्वर्गात बृहस्पतीनं आई सरस्वतीला वाहिलेली चार चाफ्याची फुलं चुकून महाराष्ट्रात उघडून पडली माऊली. ही बाळ म्हणजे कैवल्याचे पुतळे, चैतन्याचे जिवाळे, विष्णू भक्तीचे उमाळे आणि महाराष्ट्र सारस्वताचे सोहळे. ज्ञानेश्वर माऊली आपल्या प्रतिभेनं पंढरपूरच्या विठाई जगदंबेला आळवत होते. ते काय दिसलं असेल बरं? काय प्रतिभा आहे बघा एवढ्याशा लहानग्या लेकराची. त्यांना काय दिसलं असेल? विठाई जगदंबा दिसली, विटेवर उभी असलेली विठाबाई दिसली, तिच्या ठाई आद्यशक्ती आदिमाया दिसली, कारण त्यांच्याबरोबर आद्यशक्ती आदिमाया मुक्ताई होती. आणि त्या मुक्ताईसाठी, त्या मुक्ताई समोर या विठाबाईला ज्ञानेश्वरांनी आळवायला सुरुवात केली.